जातीपातीच्या, धर्मांच्या आणि पैशांच्या सगळ्या भिंती जिथे मिटतात तो गाडा म्हणजे आपल्या पाणीपुरीचा गाडा. Panipuri ही आपल्याला आवडतेच आणि ती आपल्याला आवडायलाच हवी. परंतु या पाणीपुरीचा इतिहास कसा असेल, ही Panipuri सगळ्यात पहिल्यांदा कोणी खाल्ली असेल आपल्याला माहिती आहे का? तर चला जाणून घेऊया. गोष्ट छोटी परंतु डोंगराएवढी. पाणीपुरीचा अगदी सखोल जर अभ्यास आपण केला तर त्याचा खरा इतिहास हा थोडासा पुसला गेलेला आहे. परंतु हा इतिहास सुरू कुठून होतो? काही लोक म्हणतात की मगध साम्राज्याच्या काळामध्ये पाणीपुरीचं ओरिजिन झालं. काही जण पाणीपुरीचं जे उगम आहे त्याचं श्रेय द्रौपदीला देतात. मग द्रौपदी या पाणीपुरीच्या इतिहासात आली कुठून? तर द्रौपदीचं जेव्हा लग्न झालं पाच पांडवांसोबत तेव्हा ती तिच्या सासरी गेली. सासरी गेल्यानंतर काहीतरी नवीन पदार्थ बनवून हवा म्हणून कुंतीने तिच्याकडे एक पिठाचा गोळा दिला आणि काहीतरी नवीन पदार्थ बनवायला सांगितला आणि त्यापासून द्रौपदीने बनवली ती म्हणजे Panipuri. आणि मग कुंतीने या पाणीपुरीला सगळ्यात पहिल्यांदा अमरत्व प्राप्त करून दिलं अशी आख्यायिका आपल्याकडे आहे. हा खरा इतिहास आहे की नाही याबद्दल कल्पना नाही, परंतु आख्यायिका मात्र हेच सांगते. मग Panipuri सगळ्यात पहिल्यांदा कुणी खाल्ली तर ती खाल्ली द्रौपदीच्या सासूने म्हणजेच कुंतीने. आता ही Panipuri वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या चौका चौकांमध्ये, एका शहरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या चौकांमधल्या पाणीपुरीची चव वेगळी आहे. याच पाणीपुरीची चव शहरा शहरांमध्ये वेगळी आहे आणि याच पाणीपुरीची चव राज्या राज्यांमध्ये सुद्धा अनोखी आणि वेगळी आहे. तर प्रत्येक राज्याने त्या त्या लोकांच्या चवीनुसार, त्या त्या लोकांच्या नेहमीच्या फूड हॅबिटनुसार याच्यामध्ये बदल करत गेले आणि आपली ही Panipuri आता बहुरंगी, बहुढंगी आणि बहुचवी सुद्धा झालेली आपल्याला दिसते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाणीपुरीचा आपल्याला कसा वाटला आणि Panipuri सगळ्यात पहिल्यांदा कोणी खाल्ली समजलं का? असेच व्हिडिओ परत परत बघण्यासाठी गोष्ट छोटी डोंगराएवढी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी नक्कीच घेऊन येऊ आपल्या आवडीचा पदार्थ.